मुलगा ज्यावेळेस बाबांचा ऐकतो त्यावेळेस लोक म्हणतात किती चांगला मुलगा आहे. आईचं ऐकतो त्यावेळेस म्हणतात किती संस्कारी मुलगा आहे. बहिणीचं ऐकतो त्यावेळेस बहिणीवर किती प्रेम आहे. आणि बायकोचं ऐकतो त्यावेळेस मेला बायकोचा बैल आहे नुसता.
काय विचार करायला हो?
एकीची आठवण यायली ग, म्हणजे एका ठिकाणची आठवण यायली ग. ती तू सारखं म्हणायचीस की माझ्या जागी दुसरी असती तर मग तुम्हाला कळलं असतं.
होय, बरोबरच आहे की मग माझ्या जागी दुसरी असती तर मग तुम्हाला कळलं असतं.
तेच म्हणतो की मी, ती दुसरी कुठं आहे बघू की चल.
जेवलं तुझं पोट भरलं? पोट भरलं का?
हो, तुझं प्रेम भेटलं ना त्याने पोटभर झालं एकदम.
बाई.
एकदम वरफुल. तुला करमन का?
ये ना तुला भेटायला, तू ये मला भेटायला.
तुमचं लग्न तर मला पूर्ण कर.
बाई, गप रे.
लग्न परत तुमच्या प्रोसेस, नाव ठेवायचे, बारसं.
बाई. पागल झालाय का?
नाही, हे नाही, त्याची चार तुझी तीन.
बाई, काय प्रकार.
मछली जल की राणी ह्याचं नवीन व्हर्जन आलंय. बायको घरातली राणी आहे, करते ती मनमानी आहे. काम सांगितलं तर चिडून जाईल, शॉपिंगला नेलं तर सुखात राहील.
पहिली लोक केळीच्या पानावर जेवत होती, ती लय बरं होतं बघा. कुठल्या मेल्या मुर्द्यानं ती भांड्याचा शोध काढला काय माहित. सारखी उठली सुटली भांडी, इथं पडलं भांड, तिथं पडलं, इथं भांड पडलं, नुसते भांडे उचलू उचलू वैताग आला. मी खूप माणसं जोडली म्हणणारी लोक कोणता डिंक वापरत असतील बरं?
काय झालंय ओ धनी, काय एवढं गपचूप गपचूप हसताय?
काही नाही ग, एका मित्राला सांगितलं होतं अडचणीत असताना कॉल कर, त्यांनी त्याच्या लग्नाची पत्रिका पाठवली आहे.
छोट्या छोट्या गोष्टींचं पण टेन्शन तीच व्यक्ती घेते जी व्यक्ती प्रामाणिक आहे. मला पण तसंच होतं आव, मोबाईलची चार्जिंग संपत आल्यावर.